नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत एक क्रियापद अनेक वाक्य. म्हणजे एका क्रियापदापासून अनेक वाक्य कशी बनवायची ते आपण पाहत आहोत. तर आपण आता प्रथम एक क्रियापद घेऊया, ईट. ईट म्हणजे काय? खाणे. To eat. To eat म्हणजे काय? खाणे. आता बघा, ईट, ईटचे अर्थ किती होतात बघा. खाते, खातो, खातात, खातेस, खातोस, खाऊ. बघा, खाते, खातो, खातात, खातेस, खातोस, खाऊ, है की नाही? अशा प्रकारचे अनेक अर्थ याचे होतात. आता या क्रियापदापासून अनेक वाक्य कशी करायची ते आपण पाहणार आहोत. प्रथम वाक्य घेऊ आपण. ती आंबा खाते. ती काय खाते? आंबा खाते. बघा आता, she eats a mango. She eats a mango. आता दुसरं वाक्य कसं बनवायचं? हे तसंच राहू द्यायचं, हे खाते तसंच राहू द्यायचं, फक्त हे बदलायचं आणि हे बदलायचं. असे बदलून तुम्ही कितीही वाक्य करू शकता. बघा आता, आता हे खातो कधी येते? आता समजा इथे ही लावलं असतं, हे असं आलं असतं तो. आता आपण त्या तो घेऊया, याच्यावरून समजते. तो काय? तो केळी खातो, तो केळ खातो, है की नाही? तो केळ खातो. हे बघा आता, He eats a banana. He eats a banana. बघा आता झालं की दुसरं वाक्य. तिसरं वाक्य बनवा. आता हे बदला, मग नाव घ्या, है की नाही? रमेश, रमेश टमाटे खातो. रमेश काय खातो? टमाटे. त्याला टमाटे आवडतात रमेशला. बघा मग आता बघा, Ramesh eats, Ramesh eat tomatoes. इथं अनेक वचन आहे म्हणून आम्ही tomatoes. Ramesh eats tomatoes. बघा किती झाले? बघा, एकच क्रियापद आहे, तीन वाक्य झाली की नाही? असे अजून बरेच वाक्य होतात, असे अजून बरेच वाक्य होतात. आता जेव्हा आपण ते ते सफरचंद खातात, ते सफरचंद खातात. बघा तेला काय म्हणतात? They eat. आता हे अनेक वचनी म्हणजे याला एस लागत नाही. हा, they eat an apple.
An apple. मी सफरचंद खातात. अशा प्रकारे आपण चार वाक्य बनवले. एका क्रियापदापासून किती वाक्य बनवले? चार. असे किती वाक्य तुम्हाला बनवता येतात? असे किती वाक्य तुम्हाला बनवता येतात? किती बनवा, असे हजारो प्रकारचे वाक्य तुम्हाला किंवा शेकडो प्रकारचे वाक्य तुम्हाला बनवता येतात. फक्त बदलायचं नाही क्रियापद, बाकी सगळं बदलायचं, फक्त हे बदलायचं नाही. असे किती वाक्य तुम्हाला बनवता येतात? ड्रिंक पासून बनवता येतात, स्लीप पासून बनवता येतात, लर्न पासून बनवता येतात, लिसन पासून बनवता येतात, पुट पासून बनवता येतात. अशा एका क्रियापदापासून तुम्हाला असे अनेक वाक्य बनवता येतात. <clears throat> मग तुम्ही अशी घरी खूप प्रॅक्टिस करा आणि त्याच्यापासून तुम्ही वाक्य बनवा.